नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? सर्व मजेतच असतील. तर मी शीतल आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओचा विषय असा आहे की जे जीवन आपल्या वाटेला आलेलं आहे, जो जन्म आपल्याला मिळालेला आहे, तर या जीवनावर आपलं परिपूर्ण कंट्रोल आहे का? या जीवनात घडणाऱ्या घडामोडी या आपल्या कंट्रोलमध्ये आहे का? जे आपल्यासोबत घडतं ते आपल्या मनाप्रमाणे घडतं का, की आपण घडवून आणू तसंच आपल्यासोबत घडतं? तर असा हा आजचा विषय आहे. आणि याच संदर्भातील एक व्हिडिओ श्रेयस तळपदेचा अनुभव मी तुम्हाला याआधी पण एका व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. तर त्याचप्रमाणे त्याच्याशीच मिळता जुळता काहीसा हा पण व्हिडिओ आहे आणि हा पण अनुभव एक तुम्हाला मी सांगणार आहे. तर हे जे जीवन आपल्याला मिळालेलं आहे ना, तर या आपल्या जीवनात जे ताट आपल्यासमोर वाढून ठेवलेलं आहे ते ताट काही आपल्याला माहिती नाही की त्या ताटामध्ये कोणकोणते पदार्थ आपल्यासाठी वाढून ठेवलेले आहे आणि त्यातले कोणते कडू लागणार आहे, त्यातले कोणते गोड लागणार आहे, कोणते आंबट आहे, कोणते तुरट आहे, हे त्या त्या पदार्थाची चव घेतल्यावरच आपल्याला समजणार आहे. तर जे या गोष्टी आपल्या जीवनात घडतात ना, त्या प्रत्येकच गोष्टीवर आपलं कंट्रोल असू शकत नाही. प्रत्येक गोष्ट ही आपल्या हातात राहील असं काहीच नाही आहे. हां, आपण आपल्या ज्या सवयी आहे त्या त्या सवयींना आपण कंट्रोल करू शकतो किंवा आपले जे आचार विचार आहे, आपली वागणूक आहे, त्याच्यावर आपण निर्बंध घालू शकतो. पण काही गोष्टी अशा आहे की ज्यावर आपला कंट्रोल नाही, त्या आपल्यासोबत फक्त घडतात. कशा घडतात, का घडतात याचं उत्तर काही मिळत नाही. तर ज्या निसर्गात ज्या काही घडामोडी घडतात त्या घडणाऱ्या घडामोडीचाही आपल्यावर परिणाम होतो, कारण आपण पण एक निसर्गाचा घटक आहे. तर निसर्गात होणारे बदलसुद्धा त्या बदलांचा परिणामही आपल्यावर होतो. किंवा जे एखादं संकट दत्त म्हणून आपल्या पुढे कधी उभं येऊन थाकते, तर ते संकटही अचानकच आपल्यासमोर आलेलं असते. तर ह्या गोष्टींवर आपलं कंट्रोल नाही आहे. तर असाच एक अनुभव आहे, तो माझ्याशीच रिलेटेड आहे, म्हणजे माझ्याचसोबत घडलेला अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा काळ होता कोरोना पॅन्डेमिकचा आणि कोरोनाच्या वेळी काय परिस्थिती होती ही आपण सगळ्यांनी अनुभवलेली आहे. त्या दरम्यान सगळेजण त्या परिस्थितीतून गेलेले आहे. तर असा तो काळ होता आणि त्यावेळी सगळं ठप्प झालेलं होतं जनजीवन, सगळे घरीच होते, शाळा बंद, ऑफिस बंद आणि सगळ्यांची कामं बंद झालेली होती. अशा परिस्थितीमध्ये आलेला हा अनुभव आहे. तर त्यावेळी माझे मिस्टर जे आहे हे एका फोर व्हीलर शोरूममध्ये एक्झिक्युटिव्ह म्हणून कामाला होते.
आणि कोरोनामुळे सगळं शोरूम वगैरे बंद होतं आणि सगळ्यांचे पेमेंटसुद्धा अर्ध्यावर आलेले होते. कंपनी अर्धं पेमेंट त्यावेळी करत होती आणि सगळे घरीच होते. तर अशामध्ये माझ्या भासऱ्यांनी एक प्रपोजल आणलं, म्हणजे त्यांनी हेल्थ इन्शुरन्स काढला, त्यांनी स्वतःच्या फॅमिलीचा काढला आणि मग त्यांनी आम्हाला पण सांगितलं की मी असा असा हेल्थ इन्शुरन्स काढतो आहे, तर तुम्ही पण काढून घ्या. पण त्यावेळी काय होतं की पगार अर्धा झालेला होता, त्यामुळे माझे मिस्टर म्हणाले की नाही, मी काही सध्या काढत नाही हेल्थ इन्शुरन्स, कारण माझी काही आता पैसे भरण्याची इतकी हे नाही आहे. आणि तर त्यावेळी ते म्हणाले की तू पैसे भरू नको, मी आता पैसे भरतो आणि पुढच्या ज्या इन्स्टॉलमेंट आहे त्या तू भर, असे माझे भासरे म्हणाले होते. तरी पण माझे मिस्टर त्यांना नको म्हणाले. मग त्याच्यावरनं 1-2 दिवस निघून गेले आणि मग मी म्हटलं त्यांना की काढून घ्या इन्शुरन्स, तसं मला या गोष्टी पटत नाही की म्हणजे दुसऱ्यांची मदत घेऊन, पण कधी कधी परिस्थिती अशी येते की आपल्याला घ्यावी लागते मदत. तर मग मीच त्यांना म्हटलं की काहीच हरकत नाही आहे इन्शुरन्स काढायला, काढून घ्या इन्शुरन्स. जर दादा म्हणतात आहे की मी आता पैसे भरतो आणि पुढची इन्स्टॉलमेंट तुम्ही भरा, तर काढून घ्या, कारण कधी कोणती वेळ कशी येईल ही काही सांगून येत नाही, त्याच्यामुळे आपण आपल्या सेफ्टीसाठी काढून ठेवलेलं बरं. तर मग त्यानंतर तो इन्शुरन्स आम्ही काढला, म्हणजे माझ्या भासऱ्यांनीच पैसे भरले सुरुवातीला, तो इन्शुरन्स आम्ही काढला आणि मग तिथनं चालू होतं आपलं जे डेली रुटीन आहे ते चालू होतं. घर ज्या पद्धतीने सगळ्यांचं घर चालत होतं त्याच पद्धतीने आमचं पण त्यावेळी चालत होतं. आणि मग तिथनं तो इन्शुरन्स काढल्यानंतर एखाद 2 महिन्यानंतरच मला जरा म्हणजे तब्येत माझी खालावली. मला ताप वगैरे होता खूप आणि अशक्तपणा वगैरे खूप सारा आला होता. पण असं होतं ना, तो कोरोनाचा पिरियड होता, त्यामुळे ना दवाखान्यात जाण्याचं पण खूप टेन्शन येत होतं की दवाखान्यात गेलं तर आता आपल्याला टेस्ट करावं लागेल आणि काही असं जर काही निघालं तर मग ते आणखी क्वारंटाईन राहा, हे ते ज्या गोष्टी सगळ्या आपल्या वाटेला येतील, त्याच्यामुळे ना दवाखान्यात जाण्याची पण भीती वाटत होती. पण एक दिवस असा आला ना की मला अगदी चालणंसुद्धा होईना, मी चालूसुद्धा शकत नव्हती. तर मग शेवटी दवाखान्यात जावं लागलं, टेस्ट वगैरे केल्या आणि त्यामध्ये मला डेंग्यू डिटेक्ट झाला. <laughs> आता ही मच्छरांनी माझ्यावर कृपा केली होती त्यावेळी. तर मग आता आणि परिस्थिती अशी होती की घरी औषधं घेऊन काही तो कंट्रोलमध्ये येणार नव्हता, कारण माझ्या प्लेटलेट्स या ज्या होत्या त्या अत्यंत खाली आल्या होत्या, जवळपास 40,000पर्यंत वगैरे प्लेटलेट्स माझ्या आलेल्या होत्या. तर त्यामुळे दवाखान्यात ॲडमिट करण्याशिवाय काही पर्याय नव्हता आणि मग मला दवाखान्यात ॲडमिट करावं लागलं. 5 दिवस मी जवळपास दवाखान्यामध्ये होती आणि त्या 5 दिवसामध्ये जे बिल निघालं होतं ते जवळपास 50 ते 60 हजाराच्या जवळपास ते बिल आलेलं होतं.
आणि ते जे म्हणतो ना आपण, त्या गोष्टी आपल्या हातात नसतात. तर ते जे बिल निघालं होतं, तर जो आम्ही हेल्थ इन्शुरन्स घेतला होता आणि त्यामध्ये डेंग्यू ही जी बिमारी आहे ही कवर होत होती, त्यामुळे तो इन्शुरन्स आम्हाला तिथेच कामी पडला आणि जे 50-60 हजाराच्या जवळपास जे बिल आलं होतं ते त्यामध्ये कवर झालं. तर म्हणून मी म्हणते की ज्या गोष्टी होतात ना, जे घडतं आपल्यासोबत, तर ते बऱ्याच गोष्टी ना या आपल्या हातातच नसतात. आपल्यानं काय वाढून ठेवलेलं आहे आपल्यापुढे हे आपण काही सांगू शकत नाही. बरं, असं नाही की 50-60 हजार रुपये त्यावेळी म्हणजे जवळ होते, पण जर त्यावेळी जवळचे 50-60 रुपये, 50-60 हजार खर्च झाले असते तर पुढची परिस्थिती बिकट होती. कारण त्यानंतर काय झालं, काही दिवसांनी त्या कंपनीमधून जवळपास बरेच कर्मचारी कंपनीने काढले होते. तर त्यामध्ये माझ्या मिस्टरांचा पण जॉब गेला होता. आणि त्यानंतर मग खूप काही उलाढाली झाल्या जीवनामध्ये बरेच. आता जॉब गेल्यानंतर तर माहिती आहे की काय होऊ शकतं. आणि तो इन्शुरन्स होता, त्यामुळे माझे ते 60,000 रुपये त्याच्यामध्ये कवर झाले. आणि जर इन्शुरन्स घेतला नसता तर त्यावेळी जवळचे 60,000 रुपये खर्च झाले असते आणि पुढची परिस्थिती ही अशी आली होती. तर त्यामुळे ना त्यावेळी मला असं वाटलं, खरंच जर तो इन्शुरन्स घेतला नसता तर काय झालं असतं. म्हणून मी म्हणते की बऱ्याच गोष्टी ज्या आहे ना या आपल्या हातामध्ये नसतात, त्या फक्त घडत असतात. आणि कशा घडतात, काय घडतात, काहीही कंट्रोल आपण त्याच्यावर ठेवू शकत नाही. तर असा हा माझा अनुभव होता आणि तुम्हाला तो कसा वाटला आणि तुमच्याही आयुष्यामध्ये असे बरेच प्रसंग घडलेले असतील, असे अनुभव तुम्ही पण घेतलेले असतील. तर माझा हा अनुभव असा होता आणि तो मला तुमच्यापर्यंत मांडावा वाटला, म्हणून मी या व्हिडिओच्या माध्यमातून तो तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. तर हेच म्हणायचं आहे की सगळ्या गोष्टीवर काही आपलं कंट्रोल असू शकत नाही. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला, माझा अनुभव कसा वाटला, मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.